Maharashtra मध्ये अराजक माजला आहे, तर तुम्हाला जे 2.5 वर्ष मिळाले त्यातली एक मोठी यादी देतो ना, पालघरच्या साधूंना ठेचून मारल्यापासून ते सुशांत सिंग राजपूतच्या आणि दिशा सालियनच्या बलात्कार आणि सुशांत राजपूतच्या आत्महत्या की खून, मी न्यायाधीश नाही आहे, पण ज्या घटनेने संपूर्ण देश हादरला, प्रामुख्याने बिहारचा सुपुत्र असून बिहारमध्ये गावोगाव निदर्शनं झाली, अशी मोठी यादी आहे. मग ते अंबानींच्या घरासमोर जिलेटिनच्या काड्या सापडण्यापासून खूप मोठी यादी आहे. त्यामुळे दुसऱ्यावर दगड मारताना काचेच्या घरात बसणाऱ्याने आपलंही घर काचेचं घर आहे लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी थोडीशी संस्कृती पाळून अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोपाला काचकूच करते, पण आता निवडणुकीत वेळ आली आहे की सगळा हिसाब पूर्ण करणं. त्यामुळे तुम्ही एक मुद्दा मांडला तर आम्ही 4 मुद्दे मांडू.
दादा, आचारसंहिता कधीपर्यंत लागेल, काय संकेत कशा?
आणि अंदाजच असतात, त्या अंदाजामध्ये 26 नोव्हेंबरला नवीन विधानसभा फॉर्म झाली पाहिजे. याचा अर्थ साधारणतः 20 नोव्हेंबर पर्यंत निवडणुका निकाल पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्या आधी 35 दिवस आचारसंहिता लागते, पूर्वी 45 दिवस असते. तर ती अशी दसऱ्यानंतर लागायला पाहिजे असं माझा अंदाज आहे. तुम्ही लगेच त्यांनी भाकीत वर्तवले अशी बातमी करू नका.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.